असं आहे की अशोक चव्हाणांच्या बद्दलचं हे उदाहरण आम्हा सगळ्यांना थोडं आश्चर्यकारकच. आदर्श सोसायटी आणि अशोक चव्हाण यांचा उल्लेख होता. साधारणतः आम्हाला असं वाटायला लागलं की कदाचित ही एक प्रकारची धमकावणी असण्याची शक्यता आहे. ती धमकावणी असली तर त्याचे परिणाम काय होतील, ते परिणाम झाले.
भारत शेतकरी पुन्हा आंदोलन करत
नाही, हा विषय समजला.
नाही, पण साहेब, मग स्वाभिमानी आणि वंचितचा काय निर्णय झाला का या संदर्भात?
ज्या पद्धतीने
बाळासाहेब आंबेडकर यांच्याबरोबर चर्चा आमच्या सहकाऱ्यांच्या झाल्या. ते बैठकीला एकदा होते, त्यांचे सहकारी होते आणि आताच आंबेडकरांनी एक सूचना अशी केली की एकत्र बसणं आवश्यक आहे, पण सायमल्टेनियसली कशासाठी बसायचं, उद्या लोकांच्या समोर आपला सामुदायिक कार्यक्रम काय आहे त्याची स्पष्टता असली पाहिजे आणि त्या दृष्टीनं आता त्याची चर्चा चालू आहे.
साहेब, महाराष्ट्र महाराष्ट्राबाहेर महाराष्ट्राबाहेर राष्ट्रवादी लोकसभेच्या काही उमेदवार उभे करणार आहेत का?
तीन जागांबद्दल जे आहे ते मतभेद आहेत असं.
फार थोडे लक्षद्वीप एक सिटिंग कॅन्डिडेट आहे, आता खासदार आहे, असे काही काही ठिकाणी.
मध्यंतरी तुम्ही निपाणीचा दौरा केला, तिथं पण
तिथं सुदैवानं आता काँग्रेसचं राज्य, ते म्हणजे आमचे आम्ही एकत्र असलेले लोक, त्यांच्याशी आम्ही चर्चा करतो.
जागा वाटपामध्ये रस्सीखेच हा प्रकार पाहायला मिळणार नाही का? कारण आपण पाहतो की प्रत्येक जागेवर विचार करून, चर्चा करून निर्णय घेतला जातो, पण यापूर्वी आपण पाहिले की अनेक जण दावा करत होते, त्यामुळे परिस्थिती वेगळी व्हायची आणि त्या फुटीचा फायदा दुसऱ्यांना व्हायचा.
साधारणतः वेगवेगळे राजकीय पक्ष ज्यावेळी एकत्र बसायचं म्हणतात त्यावेळेला साहजिकच आहे की प्रत्येकाच्या काही अपेक्षा असतात, त्यांच्या सरकाराचा आग्रह असतो. आत्ताच मला मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाचे नेते भेटून त्यांनी त्यांची यादी दिली. त्याच्यामध्ये असं दिसतंय की त्यातल्या काही जागा इतरांनी मागितलेल्या आहेत. हा साधारणतः ही स्थिती निगोसिएशनमध्ये होतेच.
तीन जागांबद्दल अद्यापही वादविवाद सुरू आहेत, चर्चा सुरू आहे सांगितले महाराष्ट्रात, त्याच्यावरती अजून जास्त वरिष्ठांसोबत आणि चर्चा होणार आहे देखील काल त्या जागा नेमक्या कुठल्या?
आणि त्याची बैठक उद्या. तुम्ही नका थांबू, काही चिंता करू नका माझी. हे लोक काय तर ही चर्चा त्यांची उद्याच आहे. उद्या बसतील बघ, एक दोन तीन दिवसात काहीतरी मार्ग नाही.
अशोक पवार सारखे अशोक चव्हाणांसारखे नेते चर्चेमध्ये असतात, अचानक उठतात, तिकडे जातात. अजूनही काही नेते असे आहेत असं वाटतंय का? कारण चर्चा जी आहे, चर्चा केली जाते ती सगळी बाहेर जाऊ शकते तुमची.
असं आहे की अशोक चव्हाणांच्या बद्दलचं हे उदाहरण आम्हा सगळ्यांना थोडं आश्चर्यकारक, पण मला स्वतःला तितकं आश्चर्यकारक वाटत नाही. आणि त्याचं कारण भाजपने एक गेल्या दहा वर्षाच्या परफॉर्मन्स आणि विरोधकांच्या बद्दलची त्यांची मतं याच्यावर एक व्हाईट पेपर काढला आणि त्याच्यामध्ये आदर्श सोसायटी आणि अशोक चव्हाण यांचा उल्लेख होता. हे उल्लेख त्या ठिकाणी झाल्याच्या नंतर साधारणतः आम्हाला असं वाटायला लागलं की कदाचित ही एक प्रकारची धमकावणी असण्याची शक्यता आहे आणि ती धमकावणी असली तर त्याचे परिणाम काय होतील, ते परिणाम झाले.